आता बैलांना पाणी दाखवतो सकाळ सकाळी. आईने खताची गाडी भरली तर ती नेऊन टाकायची. आईने आज लय लयच लवकर गाडी भरली. आता दुसरी खेपसाठी बैल उभा केलेत आणि बैलगाडी भरत आली. आता जायचे खाली करायला. इकडं ह्यांना खायला टाकायचं राहिले. आज लय लवकर धारा चालू होते तेव्हाच इकडं खत भरायला लागलं होतं, त्याच्यामुळे आता ह्यांना खायला टाकायचे थोड्या वेळाने. आधी जर सगळ्यांना पाणी पाजायचे, मग खायला टाकायचे ह्यांना. बैलांना तर सकाळीच खायला टाकलं होतं, चिमण्याला आणि सर्जाला. तर बघा बैलांपुढे ऑलरेडी आहेच इकडं, पण तिकडं नाही आहे. बैलांना कामाला म्हणलं ना की पप्पांनी उठलं कीच खायला टाकलं होतं. आता इकडे तिसरी गाडी भरायची चालू आहे. हे जे घट्ट बनलेलं होतं ना तर ते मोकळं केलं आहे कुदळीने खोऱ्यानी. बैल बरोबर लावलेत, बैल सावलीत गाडी उन्हात. आणखीन ऊन पडलेलं नाही. तशी तर नऊ वाजलेत. थोडं वेळाने ऊन पडन, पण दिवसा पण राहतात इकडे, सावलीत राहतात आणि मोकळा गाडी भरूस रवंथ पण करतात. मग गाडी भरली की बघ जायचं, परत येऊन सावलीला लावायचे. आणि सगळा गोटा खाली, जनावर कुठे गेले तर जनावर सगळे पप्पांनी नेले चरायला नेपेरमध्ये. पप्पांनी दोन गाड्या भरून दिल्या आणि पप्पा घेऊन गेले जनावर चरायला. आणि बैल तर इकडं बैलगाडीला आहेत आणि बाकीचे सगळे जनावर फक्त जे दूध पे लहान वासरं आहेत ना तीन चार, तर तेच फक्त इथे आहेत. चार वासरं, नंद्या, हरण्या, मेंटास आणि बबली, चौघं इथे आहेत, नाही तर सगळा कोटा तिकडे गेलाय चरायला. आम्ही आज सकाळी लवकर आठ वाजता गाडी धरली होती, म्हणजे खत खत व्हायला चालू केलं होतं. परत मग दहा वाजेपर्यंत व्हायला दोन तास, दहा वाजता बैलगाडी सोडली. परत बैलांना खायला वगैरे टाकलं, आम्ही जेवण वगैरे केलं. परत मग अकरा वाजता बैलगाडी झोपली. मग तिथून पुढे मग खत व्हायला चालू केलं अकरापासून. मग पप्पांनी जनावर वगैरे बांधले गोठ्यात आणि खत भरू लागली पप्पा पण. आता वाजले दीड, मी आलोय बैलगाडी घेऊन बैलगाडी खाली करायला. तर अर्ध्यापेक्षा जास्त शेतात खत टाकून झाले. तर तुम्ही बघता ना एवढा एवढा ढिगोरा मी टाकतोय प्रत्येक जागी, एवढं खत टाकतोय आणि चिटकून टाकतोय एवढं. दोन ढिगोऱ्याच्या मधलं अंतर उभं दहा फूट असेल आणि आडवं आठ फूट असेल. म्हणजे असं लाईनने टाकतोय ना मी, तर ल-, प्रत्येक ढिगोऱ्याच्या मध्ये दहा फूट अंतर असेल, आठ दहा, आणि प्रत्येक लाईनीच्या मध्ये आठ दहा अंतर असेल, नाही आठ सात आठ फूट असेल, थोडं कमी. घाम तर लय चालाय, सारखं काम म्हणलं ना की घाम येतोच. आणि धगत आहे पण जास्त, म्हणजे आबाळ आलेलं आहे, आबाळ आलेलं आहे पण वारं नाही ना, त्याच्यामुळे जास्त घाम निघतो. आता बस एवढी एक खेप आता बैलगाडी सोडायची आणि मग दुपार करायची, मग परत चार साडेचार वाजता झोपायची किंवा पाच वाजता ऊन कमी झाल्यावर. तसं आबाळ जास्त ऊन नाही, पण आबाळ गेल्यावर ऊन लागतं.
आणि वारं नाही त्याच्यामुळे जास्त दगत आहे. आणि ह्या शेतात बघा असे ढेकळं आहेत, बैलांना त्रास होतो चालताना. पण आता टाकावं तर लागणारच आहे, नंतर पाऊस जर चालू झाला ना तर मग शेणखत टाकता येत नाही, त्याच्यामुळे आता तर टाकून घ्यायचंच. आणि बैलांच्या अवथांताने कशी साल गेली होती तर तशी साल जाते, पण ह्याच्यात कसं आहे थोडं चालणं आहे ना, लोड घेऊन चालणं आहे, पण मोजकं चालणं म्हणजे लाईनच्या लाईनला. पहिली वेळेस ढेकळातून चालताना त्रास होतो, नंतर मी परत रिटर्न बैलगाडी घेऊन जाताना बैलगाडी ज्या रस्त्याने आली होती ना, जिथून आली होती तर ती तिथूनच बैलगाडी घेऊन जातो ना. बैलांना जाताना थोडं सोपं जातं, पण येताना नवीन ढेकळं असते ना तर थोडं अवघड जातं. आता खत तर टाकून घ्यावंच लागणार आहे तर त्याच्यामुळं. पण ढेकळं बी लई मोठं आहे त्याच्यात, पाऊस पडला नाही ना, पाऊस पडला असता ना तर हे ढेकळं मऊ झाले असते. मोठा पाऊस पाहिजे एक तरी बऱ्यापैकी विरघळले ढेकळं. मध्ये नव्हता की एक मोठा पाऊस झाला, आपण धने टाकले त्याच्या अगोदर, तर तसा आणखीन एक पाऊस झाला होता ना मग सगळे मऊ झाले असते. पण त्या मागच्या मोठ्या पावसाने तरी जरा बरं झालंय. बैलगाडी इकडे. चिमण्याची जास्त बेजारी निघते, ढेकळातून चालायचे ना तर लोड ओढायचा आहे, चिमण्याची जास्त बेजारी निघते. पण करतो तो सरच्या बरोबर काम चांगलं आहे. चला तर मी एवढी बैलगाडी खाली करतो, मग घरी जातो, मग दुपार करायची. काय एवढी तर एव-, एक बैलगाडीचे ना मी असे आठ ढिगोरे करतो, एक सात आठ नऊ असे ढिगोरे करतो. बैलगाडी सोडली, बैलांना आणले पाण्यावर. बैल आता हे किती वेळेस पाणी पिते, चौथी वेळेस पाणी पितात. सकाळी झोपायच्या अगोदर एकदा पिलेत, स-, सकाळी बैलगाडी सोडली तेव्हा दुसऱ्या वेळेस पेले. परत आम्ही दहा वाजता जेवण केलं, अकरा वाजता बैलगाडी झुपतानी पाजली, अकरा वेळेस अकरा वाजता तिसरी वेळेस पेले. आणि आता बैलगाडी सोडली, आता टाईम झाला तीन वाजलेत, तर तीन वाजता आता चौथी वेळेस बैल पाणी पितात आणि दोघं पण पितात. काम असेल ना तर बैल पोटभर खातात पण पोटभर आणि पाणी पण पोटभर पितात. आता दुपार झालेली तर यांना खायला टाकले. आता आम्ही तीन वाजता गाडी सोडली होती, म्हणजे तीन सव्वा तीन वाजता, आता पाच वाजलेत. तरी जी भरून ठेवली होती गाडी ती टाकली आणि आता बैलगाडी उभा आहे. आणि जनावरांना खायला टाकले सगळ्या गायांना. सकाळी चरून आल्या होत्या, त्याच्यामुळे आता वैरण स्कूटी चांगली खात आहेत. जरशे काय खुराकाची वाट बघतायत, भैया घरात गेल्या त्याच्यामुळं. बाकीचं गावरान खात आहेत. बैलांना कामावून सोडलं तेव्हा खायला टाकलं होतं. बैलांनी पण तीन ते पाच समजा दीड तास आराम केलाय, त्याच्यातच खाल्लं, त्याच दीड तासात आराम केला. परत आता रवंथ करतायत बघा, चिमण्या रवंथ करतोय.
सावलीत असतात ना दिवसभर, त्याच्यामुळे वेळ भेटला की राऊंड करते. तिथं बैलगाडी उभा केलं की मग राऊंड करतात. तर बैलगाडी भरत आली तर मी आता बैलगाडी घेऊन जातो. थोडीशी राहिली आणखीन पाच सहा पाट्या बसतील समोर तीन पाठीमागे तीन. मग बैल जातो, बैलगाडी खाली करतो. एवढा मोठा उकंडा आहे. आता तीस टक्के उकंडा झाला असेल ना आपला. पलीकडून काय खाणलाय पप्पा खांद भरते आता. आणि इथं खड्डा आहे, इथून खड्डा चालू होतो ना, तो उकंडा आपला खड्ड्यात आहे. अर्धा वर आहे अर्धा खड्ड्यात आहे. भरपूर शेणखत आहे. वीस जनावरांचं खत आहे ना, तर भरपूर आहे. खत टाकायला आलोय आपल्या हौदाच्या बाजूच्या शेतात, जिथं आपण शेणखत टाकतोय. त्याच्या आज तिसरा दिवस आहे शेणखत टाकायचा. तर आलोय इथं बांध आहे, थोडंसं राहील उद्याच्याला, थोडं सकाळ सकाळी तर टाकायचं होऊन जाईल. लय दाट टाकलंय खत, तीन दिवस झाले एका शेतात टाकतोय. तर हे बघा ढिगुरे ढिगुरे दाट टाकले. आणि दिवस मावळाचा टाइम पण झालाय, आणखीन दिवस मावळा नाही, पण एक पंधरा मिनिटात मावळून जाईल दिवस. थोडंसं वारं सुटले. आपले जनावर इकडे चरतायत. हे बघा ह्या जरशा गाय, खिलरी, बाकीचे आहेत तिकडं. वृंदा आहे, वृंदा साईडला मायडी, परत गंगा देवशयनी तिकडे, शुभश्री इकडं झाडाच्या बाजूला आहे. आणि जरा जनावरांना इकडं आजूबाजूला पिकं नाहीत ना, फक्त एवढंच खायला, त्याच्यावर कोणी नसलं तरी ते शांत खातात. तर ती ओम घरी आहे, पप्पा जनावरांकडे आहेत. तर ते बघा पप्पा हौदावर बसलेत, पप्पा तिकडे हौदावर बसलेत आणि जनावर इकडे निवांत खात आहेत. कारण त्यांना दुसरीकडे जायला कुठं खायलाच नाही, जवळ जवळ कुठंच खायला नाही. हे बघा इकडं कुठं काय खायला नाही त्यांना आसपास, त्याच्यामुळे सगळे ॲटोमॅटिक इथंच चारतात, कुठं जात नाहीत. आणि हे समोरचं बेलाचं झाड आहे. आपल्या शेतात तीन चार बेलाचं झाड आहेत. ह्या बेला बेलाच्या राईट साईडला इकडं ते लिंबाचं झाड आहे ना, तर तिथं एक बेलाचं झाड आहे. आपल्या काटणात एक बेलाचं झाड आहे. बेलाचे झाड भरपूर आहेत. आणि तिथं गुराळापाशी आपलं शेड आहे ना, तर तिथं एक बेलाचं छोटंसं रोपटं आहे. तर बरेच बेलाचे झाड आहेत. चला आता एवढी गाडी खाली करायची राहिली, एवढी गाडी खाली करतो. इथे एक ढिगोरा टाकलाय, असं या लाईन ढिगोरा टाकीत आलोय. ह्याच्या राईट साईडला एक एक लाईन होईन आणखीन, ती उद्याच्याला पूर्ण करायची. मग बाकीचं दुसऱ्या शेतात टाकायचं, तिकडं हौदवाल्या शेतात किंवा दुसऱ्या कुठल्या.
चला एवढं खाली करून घेतो आता. आता बैलगाडी सोडली, दिवस मावळून गेलाय, घरी नेऊन बैलगाडी सोडली, बैलांना पाणी पाजले, खायला टाकलेले त्यांच्या जागेवर बांधले त्यांना. आता मी आलोय जनावर न्यायला. दिवस तर मावळून गेलेला आहे, आभाळ आलेलं आहे, थोडंसंच आहे, एवढं जास्त नाही आभाळ. आभाळ येतं पण पाऊस येत नाही, वाट बघून बघून. आता जनावर घेऊन चाललोय मी. तर आता मी आलेलो आहे, जनावर पण यायले तिकडं. आता सगळे पाण्यावर येतील, पाणी पितील, मग पाणी पिल्यावर बांधायचे. आणि ओमला सोबत आणले मी जनावर आणण्यासाठी. आता पळापळ करत नाही, दोन चार दिवस झालं सारखं फिरत आहेत ते. भरपूर पाणी पितात. एकात दुसरी असते ह्याच्यातली की एकमेकीला मारतात वगैरे, पण सहसा मोकळं होते ना, त्याच्यामुळं नाहीत मारत. राहू दे राहू दे ओम, दावा आहे आहे ना तुझ्याकडे दावा तिचं. वासरांचं पाणी पिऊन झाले. मोठी काय जागा सापडते तिला जरशी. गंगा ऐक, जाऊ का? बरं हाकलून दी, येतात घरी सगळ्या. फक्त गंगाला बांधतो मी, वासरू पाहिजे ती. चला आधी गंगाला बांधतो, नाही तर ती हरण्यापाशी जाऊन दूध पाहिजे. ती पण इकडूनच चालली घरी. आणि बाकीचे माग हरण्या आईला बघितलं की लगेच आवाज देतोय. हा गंगा ऐक, गंगा तू जागा कुठे? बॅलर तर खाली घेतलं. आता सगळ्यात शेवटचं काम आहे, दिवसभराचे सगळे कामं झालेत, फक्त हरण्याला दूध पाजायचं राहिले. हरण्याला दूध पाजायचं, त्याच्या जागेवर बांधायचं, मग सगळे कामं झालेत. आता व्हिडिओ पण बंद करतो, ह्याला बांधून झाले की.
आता आपल्या रोजचं ठरलेलं शेवटचं काम, नंद्याला बाजूला बांधायचं. बाजू म्हणजे त्याच्या जागे बांधायचं. आणि तो बराच वेळ झाला इथंच आहे, तो खातोय ड्रममधलं इकडचं. ते बघा त्याचं तोंड चालूच आहे इकडं ड्रममध्ये.
तर नद्या नाही, हरणी आहे.
अरे हो हरण्या ना, हरण्या नंद्याच नाव आलं, दोघं सारखेत ना, त्याच्यामुळे नंद्या नाव येतं. त्याला त्याच्या जागे बांधल्यावर एवढं खात नाही, म्हणजे पाठीत ठेवलं ना तर एवढं खात नाही, पण आईपाशी असल्यावर जास्तच खातो. रोज बघतो ना आपण, तर त्यांनी त्या ड्रममध्येच तोंड घातलेलं असतं, त्याच्या आईसोबत खातो. शिक गाय पण चरायला होती, पण इथं खाते, हरण्या बी इथं खातोय. आता हरण्या कोर पण इथंच खाईल तो, त्याला जागे बांधतो. नंतर लक्षात नाही राहिलं संध्याकाळी बांधायचं परत, तर मग दिवस रात्रभर असं ताटून जाईल. म्हणजे व्यवस्थित बसता वगैरे येत नाही ना, आकडून बांधलेला असतो, बसता वगैरे येत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं त्याच्यामुळे ह्याला आत्ताच बांधतो, थोडा वेळ ठेवला तर मग सकाळ असेल ना तर सकाळी ठेवतोय तो अर्धा एक तास तरी. आता धार काढलेले अर्धा तास झाला, अर्धा पाऊण तास झालं. गायने त्याला चाटायचं बंद करून गाय पण खायला लागली आणि तो पण गायला खेळून खात बसला होता. अर्धा तास तर तो रोज गायपाशी राहतोच राहतो. सकाळी कधी कधी एक तास राहतो, कधी अर्धा तास राहतो, कधी असे. आणि संध्याकाळी पण अर्धा तास राहतोच, कधी वीस मिनटं कधी अर्धा तास असं राहतो आईसोबत त्याच्या. चल आता जागेवर, तेव्हा त्याला माहिती आता जागेवर जायचंय. चल इकडे इकडे जागेवर चल हरण्या, चल चल इकडे चल चल ये हरण्या चल. चला त्याला बांधून घेतो. चल ये इकडे, ये जागेवर चल चल इकडे हरण्या इकडे. आलाय तर लिंब त्याचा, त्याला बांधतो आता इथं. त्याला मी चोळून चोळून इथं खाली बसवतो. थोडंसं हात लावला आणि थोडं याच्यापाशी बसला ना तो बरोबर इथं खाली बसतो. चल इकडे हरण्या बस, चल इकडे हरण्या बस इथं, चल बस इथं खाली, खाली बस हरण्या, बस ना खाली बस, चल इकडे हरण्या इकडे इकडे ये की इकडे बस इथं, चल बस लवकर बस ना हरण्या बस, ये इकडे चल बस बस लवकर हरण्या बस इकडे इकडे बस खाली चल बस बस लवकर हरण्या हरण्या इकडे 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 बघ इकडे बघ, ये इकडे चल चल इकडे बस खाली बस बस इथं बस. तो बसतो ना इतकं जवळ, माझा पाय इथं आहे ना तर तो बरोबर इथं बसतो. जो तो आता जिथं उभा आहे ना माझ्या पायाजवळ, ते इतक्याच अंतरावर बसतो.
बस लवकर खाली, चल हरण्या खाली बस, बस खाली, चल खाली बस, बस खाली, खाली बस, बस खाली, चल बस, बस चल बस, बस ना, बस खाली, खाली बस. हरण्या, हरण्या खाली बस, बस खाली, खाली बस, बस बाबा खाली, मला कंटाळा आला दिवसभर बाबा. बस लवकर बस, खाली बस, बस, बस इथं. हरण्या बस ना इथं. नाही का बसणार? कानाला एक दिवस न तिथं बांधला होता ना लांबून, नंद्यानी चावलं इथं कानाला त्याच्या. हा बघा बसला, चल बस, बरोबर बसला. आणि मी नाही का म्हटलं बघा एकदम माझ्या गुडघ्यावर थोडंसं टेकूनच बसलाय. तो रोज असं बसतो, त्याच्यापाशी पंधरा मिनटं जर बसला ना तर तो बरोबर बसतो खाली. किती जवळ बसतो बघा. आता तो बसलाच नाही, झोपणार तो. असं चारी पाय मोकळे करून झोपतो. किती हुशार आहे. चल झोप, झोप, चल इकडे झोप, असं झोप ना. बघा पल्ला पाय लांबवले त्याने, हा बघा असं पडून राहिला. तर जोवर मी चोळन ना त्याला तोवर तो पडूनच राहिलेला असतो. नाही राहू दे, राहू दे. मस्त. आता जोवर मी इथं बसलोय ना चोळणार वगैरे त्याला, तोवर तो असा झोपून राहणार. हा बघा किती नॅचरली बसलाय. तर एक दहा पंधरा मिनिटं बस बस म्हणलं ना आणि चो हात लावला ना तर बरोबर बसतो, झोपतो. तर आता तरी मोठा, जे- जेव्हा लहान होता ना तो बरोबर इथ इथं मांडीवर बसायचा, असं इकडून बसायचं किंवा इकडून इकडं, पण तो बरोबर पायावर बसायचा. पण मी एक दोन वेळेस त्याला खाली ढकललं ना पायावरचं, त्याच्यामुळे तो आता खाली बसतो, पण जवळ बसतो, एकदम चिटकून बसतो आणि खाली बसतो. काय होतं ना, खाली इथं माती असते ना, तर जनावरांना जास्त केस असतात ना, तर त्यांना सवय आहे. आणि माझ्या पायाला काय होतं, खालून खडे टोचतात लई, त्याच्यामुळं मी त्याला लगेच खाली ढकलतो ना क पाच सहा मिनिटात, त्याच्यामुळे तोच आता खाली बसतो.
चला आता व्हिडिओ पण इथंच बंद करतो, कारण की मी पण दिवसभर काम करून थकलो आहे, तर मला पण जेवण करून झोपायचं आहे. तर अगोदर देवाची आरती करायची जाऊन, आणखीन तोंड हातपाय धुतलं नाही मी, जाऊन तोंड हातपाय धुवायचं, मग देवाची आरती करायची, जेवण करायचं, व्हिडिओ एडिट करायचं थोडासा आणि झोपायचं. तरी झोपायला नऊ साडेनऊ वाजतात. आणि आता काम केलं ना, असं खाली पडूस तर लगेच डोळे झाकतात की डायरेक्ट मग सकाळीच उठायचं.